डहाणू तालुक्यातील सागरी भागात पर्यटन वाढावे यासाठी डहाणूच्या समुद्रकिनाऱ्यावर महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. 23 फेब्रुवारी रोजी हा डहाणू महोत्सवाला सुरुवात झाली असून डहाणू नगर परिषद, डहाणू महसूल विभाग यांच्या सौजन्याने हे आयोजित करण्यात आले आहे. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते महोत्सवाचे उद्घाटन देखील करण्यात आले. सुरुवातीला गणेश स्तुती, पारंपरिक मोखाडा तसेच भोवाडा नृत्य तसेच डहाणू माहितीपट, डहाणू महोत्सव 2.0 माहितीपट याची माहिती देण्यात आली. या महोत्सवाच्या दोन स्वागत प्रवेशद्वारांवर दोन कमानी तयार करण्यात आल्या होत्या. त्या कमानीवर जवाहरलाल नेहरू पत्तन प्राधिकरण म्हणजेच JNPA यांच्या नावाने बॅनर लावण्यात आले होते. मात्र या संदर्भात वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीकडून याबाबत पत्रव्यवहार केल्याने पोलीस प्रशासन आणि नगर परिषद डहाणू यांनी हे तत्काळ हटविले. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार सुनील भुसारा, आमदार विनोद निकोले तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम हे देखील उपस्थित होते.
आपण सर्वांना माहीत आहे की पालघर जिल्हा हा अत्यंत महत्त्वाचा असणारा हा जिल्हा आहे. डोंगरी सागरी असणारा हा संपूर्ण जिल्हा आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये डहाणूला एक चांगला असा समुद्रकिनारा लाभलेला आहे. या समुद्रकिनाऱ्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने पर्यटन गेली वर्षानुवर्ष होतं, परंतु या पर्यटनाच्या विविध संधी आणि रोजगाराच्या संधी प्राप्त झाल्या पाहिजेत. विशेष करून वॉटर स्पोर्ट्स वगैरे काही विषय या भागांमध्ये सुरू होणं ही येणाऱ्या काळामधली असणारी गरज आहे असं मला वाटतं. आणि अशा संपूर्ण पर्यटनाच्या माध्यमातून लाखो लोक या पर्यटन महोत्सवाला एकत्र येतात. सर्वांचं इथे आल्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने इथले असणारे जे स्टॉल्स आहेत त्या स्टॉल्सला भेटी देत असतात. नवीन उद्योजक यांनासुद्धा संधी मिळण्याचं काम केलं जातं आणि अशा महोत्सवाच्या माध्यमातून एक फार मोठा व्यापार या 3 दिवसामध्ये होत असतो. खऱ्या अर्थाने लहान मुलांना खेळण्यासाठी काही साधनं ही उपलब्ध केली जातात. त्यामुळे लहान मुलांमध्ये सुद्धा या उत्सवाबद्दल एक वेगळं असं आकर्षण असतं आणि हे सगळेच्या सगळं गेली वर्षानुवर्ष या भागातील लोकप्रिय असे माजी नगराध्यक्ष भरत राजपूत आणि त्यांच्याबरोबर असणारी नगर परिषद आणि त्यांची सर्व टीम ही सातत्याने करते. मला खात्री आहे की त्यांनी या डहाणू महोत्सवाला एक वेगळी अशी उंची प्राप्त करून दिलेली आहे. आपण पाहत असाल की महोत्सव आणि महोत्सवाच्या माध्यमातून एक वेगळं वातावरण हे संपूर्ण शहरांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मुंबई असेल किंवा आजूबाजूच्या असणारे गोवा राज्य असेल, इथूनही मोठ्या प्रमाणामध्ये इथे स्टॉलधारक असतील किंवा इथले वेगवेगळे नागरिक हे या महोत्सवाला येत असतात.
सर, जिल्ह्यात आजही 50%हून अधिक ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या जागा आहेत त्या रिक्त आहेत. कुठेतरी जिल्हा प्रशासन असेल किंवा सरकार इथे आरोग्य सुविधा पुरवण्यात अपयशी ठरते असं वाटतंय का?
तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हा संपूर्ण भाग जो आहे, तो डोंगराळ भाग आहे. या सर्व भागांमध्ये डॉक्टर्स हे सरकारकडून पाठवल्यानंतर सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या सगळ्या भागांमध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली पाहिजे या दृष्टिकोनातून जेवढे प्रयत्न शासन म्हणून करायला हवे तेवढे प्रयत्न केले जातात. आपणा सर्वांना याची सर्वांना कल्पना आहे की या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 2-3 ठिकाणी मेडिकल कॉलेज हे तयार करण्याचं काम केलं गेलेलं आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी हे सर्वच्या सर्व या सर्व गोष्टीचा विचार केला आणि हा विचार करत असताना की काही मेडिकल कॉलेज या ठिकाणीमध्ये सुरू झाल्यानंतर त्या भागातील असणाऱ्या नागरिकांना त्या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध होऊ शकतील, कारण डॉक्टर्स प्रोफेसर्स त्या ठिकाणी अवेलेबल असतात, त्यामुळे तशा व्यवस्था होऊ शकतील अशा पद्धतीचं नियोजन हे केलं जातं. मला खात्री आहे ही परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये बदलेल. आदरणीय पंतप्रधानांनी असं ठरवलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज शासकीय झालं पाहिजे आणि शासकीय मेडिकल कॉलेज होणं हे अत्यंत गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून प्रयत्न केला गेला आहे. त्याचबरोबर पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी मेडिकलचे असणारे ॲडमिशन्स जे आहेत, डॉक्टर MBBSची असणारी जी ॲडमिशन्स जी ज्या ज्या कॉलेजेसमध्ये होती ती दुपटीने वाढवण्याचं कामसुद्धा केलं गेलं आहे. त्यामुळे पूर्वीचा असणारा जो रेशो आहे की नागरिक आणि त्यांना असणारे डॉक्टरचा असणारा जो रेशो आहे तो रेशो वाढला पाहिजे आणि तो रेशो वाढवण्यासाठी पंतप्रधानांनी उचललेलं पाऊल हेही येणाऱ्या काळामध्ये मदत करेल. या सर्व गोष्टी पूर्ण होण्यासाठी, हे पूर्ण शिक्षण होण्यासाठी लागणारा कालावधी कमीत कमी 5 वर्ष आणि जास्तीत जास्त 7 वर्ष असू शकतो. त्यामुळे 5 ते 7 वर्षामध्ये पूर्वीची असणारी डॉक्टर्सची संख्या आणि आत्ताची असणारी डॉक्टरची संख्या यामध्ये दुपटीपेक्षा जास्त हा वाढ होईल आणि मग ह्या ग्रामीण भागामधील असणारी जी रिक्वायरमेंट आहे ती काही अंशी का होईना ही कमी होईल. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये अत्यंत महत्त्वाचं काय, तर हा प्रोफेशन जे आहे हे प्रोफेशन नोबल आहे, नोबल प्रोफेशन आहे. पण नोबल प्रोफेशन म्हणून डॉक्टर म्हणून डॉक्टरांनी या सगळ्या गोष्टीकडे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. डॉक्टरांनी ग्रामीण भागामध्ये किमान काही वर्ष तरी सेवा देणं अपेक्षित आहे. ही सेवा देण्यासाठी डॉक्टर कुठेतरी दिरंगाई करतात आणि या सगळ्या गोष्टीमुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे मी कोणाला दोष देणार नाही, परंतु यामध्ये उदात्त विचार करून अनेक डॉक्टर्स जे आज आहेत, वैद्यकीय सेवा देत आहेत, त्यांनी त्यांची सेवा 2 वर्ष तरी निदान, 2 वर्ष तरी निदान ही ग्रामीण भागामध्ये देणं अपेक्षित आहे. ती जर दिली तर नक्कीच त्याचा फायदा हा ग्रामीण भागात.
सर, एक आणखी प्रश्न आहे की अंगणवाड्या ज्या आहेत त्या 2 महिने बंद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.